आपल्या भारतीय पंचांगानुसार आणि मराठी महिन्यानुसार आषाढ हा चौथा महिना आहे. सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळी हिंदू पंचांगणातील आषाढ हा महिना सुरू होतो. या महिन्यात पावसाची देखील खूप साथ असते. यंदा आषाढ महिना हा शनिवारी 6 जुलै 2024 पासून सुरू झालेला असून तो रविवारी 4 ऑगस्ट रोजी संपणार आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दरम्यान पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ येते, म्हणून याला आषाढ असे नाव पडले असे सांगितले जाते. या महिन्याला सूची असे देखील म्हटले जाते. ऋतुमानानुसार प्रत्येक महिन्यात सण उत्सव साजरे केले जातात. धार्मिक पद्धती सांगितल्या जातात. प्रत्येक मराठी महिन्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तसेच आषाढ महिन्याला देखील त्याचे अनेक वेगळे महत्त्व आहे. आषाढ महिना अनेक गोष्टींनी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या काळात देवशयनी आषाढी एकादशी येते. वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र असा हा काळ असतो. त्याचबरोबर या काळामध्ये रिमझिम पावसात वारी निघालेली असते, त्यामुळे वारकऱ्यांसाठी असलेल्या सगळ्यात महत्त्वाचा सण आणि उपवास ह्या काळात असतो. आषाढ महिन्यात भगवान जगन्नाथाची रथयात्रा निघते. मोठी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी याच महिन्यात असते. आषाढी वारीमुळे हा महिना महाराष्ट्रात विशेष महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे चातुर्मास सुरू होतो आणि 4 महिन्यांसाठी भगवान विष्णू योग निद्रेला जातात अशी श्रद्धा आहे. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची आणि भगवान शंकराची उपासना केली जाते. तसंच भगवान विष्णूची वामन रूपात देखील पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा केली जाते. महर्षी ऋषी यांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो. भारतीय संस्कृतीचे मूलाधार आणि शिल्पकार म्हणून त्यांना गौरवले जाते. पौराणिक कथेनुसार या काळात महर्षी ऋषींनी महाभारत लिहिले होते असं देखील आपल्याला सांगितलं जातं. आता या महिन्यामध्ये काय काय असतं तर बघा, तर दीपपूजन असतं, त्याचबरोबर संत सावतामाळी पुण्यतिथी, कामिका एकादशी, संकष्टी चतुर्थी, गुरुपौर्णिमा, वामन पूजन आणि त्याचबरोबर देवशयनी एकादशी, आषाढी एकादशी, पंढरपूर यात्रा आणि चातुर्मासाला सुरुवात होत असते. या सर्व महत्त्वाच्या गोष्टी या दिवसामध्ये घडत असतात. या महिन्यात काही गोष्टी केल्या जातात आणि काही गोष्टी टाळायच्या असतात, त्याबद्दलचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आषाढ महिन्यात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नयेत. या महिन्यात शिळं अन्न खाऊ नये, तसेच जास्तीत जास्त मसालेदार अन्नही खाऊ नये. या महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं असंही सांगण्यात येतं. आषाढ महिन्यात विष्णूची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानलं जातं. या महिन्यात सूर्यदेवाची पूजा करावी, यामुळे सूर्य प्रसन्न होतो. या महिन्यात छत्री, मीठ आणि आवळ्याचे दान करणं फलदायी ठरतं. आषाढात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते, धनलाभ होतो असं सांगण्यात येतं. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा काही उपाय करायचे असतात. माता लक्ष्मी ही सौभाग्य, संपत्ती आणि समृद्धीची देवी म्हटली जाते. माता लक्ष्मीला सौंदर्याचं प्रतीक मानलं जातं. देवी लक्ष्मी हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक आहे. प्रत्येक हिंदू घरामध्ये श्री गणेशासोबत माता लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरातील आर्थिक स्थिती मजबूत होते, घरातील धनधान्य भरभराटीत येते, याशिवाय सुखसमृद्धी नांदते. यामुळे लोक आपल्या आयुष्यात यश मिळवण्यासाठी देवी लक्ष्मीची याच महिन्यामध्ये पूजा करत असतात. हिंदू धर्मातील प्रत्येक लोकांची इच्छा असते की आपल्या घरात देवी लक्ष्मीने प्रवेश करावा आणि वास करावा. त्यामुळे जेव्हा घरात या देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आषाढ महिन्यामध्ये आषाढ सुवासिनी सुद्धा जीव घातल्या जातात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या महिन्यामध्ये तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुवासीन आपल्या घरामध्ये 5, 7, 11 किंवा 1 तुम्हाला शक्य असेल तितक्या आषाढ महिन्यातील सुवासिनी जेवू घालू शकता. याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आता याच महिन्यामध्ये काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता काही भाज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. चुकूनसुद्धा आपल्याला आषाढ महिन्यामध्ये या भाज्या चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये खायच्या नाही आहे. कारण का आषाढ महिना हा खूप खूप महत्त्वाचा मानला जातो. आता त्याचं महत्त्व तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता कोणकोणत्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनसुद्धा या भाज्या घरात खायच्या नाही किंवा बाहेरसुद्धा खायच्या नाहीत, त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम या महिन्यामध्ये कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य असतो. पण आता तुम्ही जर कांदा लसूण शिवाय राहूच शकत नाही तर तुम्ही खाल्ला तरीही चालेल, पण प्रयत्न करा की शक्यतो करून तुम्ही कांदा लसूण या महिन्यात वर्ज्य कराल. त्याचबरोबर नॉनव्हेजसुद्धा या महिन्यामध्ये पूर्णपणे बंद असतं. नॉनव्हेजमध्ये तुम्ही मांस, मटण, मच्छी, अंडी हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा घरामध्ये आपल्याला बनवायचे नसतात आणि ते खायचेसुद्धा नसतात. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्याकडनं तुळशीची सेवा झालीच पाहिजे. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये अजून कोणकोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या नाही. त्यामध्ये भोपळा, कोणता भोपळा तर लाल भोपळा, दुधी भोपळा, भोपळ्याचे जे काही प्रकार आहेत तर ते याच महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य केले जातात. तर या महिन्यामध्ये भोपळा हा जो आहे तर तो चुकूनसुद्धा तुम्ही खाऊ नका. तर हे जे पदार्थ आता मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर हे चुकूनसुद्धा या महिन्यात खायचे नाही आहे. त्याचबरोबर वांगसुद्धा या महिन्यामध्ये खाल्लं जात नाही. तसंच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा वांग हे पूर्णपणे वर्ज्य असतं. तर ह्या भाज्या चुकूनसुद्धा या दिवशी आपल्याला म्हणजेच आषाढ महिना संपेपर्यंत आपल्या घरामध्ये खायच्या नाही आहेत. तरच आपण जे काही घरामध्ये उपाय करतो, सेवा करतो तर त्याचं पूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तर नक्की या माहिती जी आहे तर ती तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.